उपसरपंच अभिषेक पाटील यांच्या विरोधात विनयभंगाचा गुन्हा दाखल. हातकणंगले तालुक्यातील रेंदाळमध्ये काही दिवसापूर्वी लोकनियुक्त सरपंच सुप्रिया पाटील व उपसरपंच अभिषेक पाटील यांच्यामध्ये सुरू असलेल्या वादात सरपंच सुप्रिया पाटील यांनी हुपरी पोलीस स्टेशनमध्ये उपसरपंच अभिषेक पाटील यांच्या विरोधात फिर्याद दिली आहे. त्याबाबत हुपरी पोलीस ठाणे यांच्याकडून मिळालेली सविस्तर माहिती अशी की दिनांक चार ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी महादेवी उर्फ माधुरी अत्तिनीच्या समर्थन मूकमोर्चा काढण्यात आला होता. सदरच्या मूकमोर्चामध्ये ग्रामपंचायत कार्यालयासमोर मनोगत व्यक्त करत असताना अभिषेक पाटील यांनी सरपंच सुप्रिया पाटील यांना लज्जा उत्पन्न होईल असे वर्तणूक केल्याच्या आरोपाबाबत हुपरी पोलीस स्टेशन येथे फिर्याद दिली आहे. तसेच त्याआधीही माननीय सरपंच यांनी गटविकास अधिकारी यांच्याकडे तक्रार देऊन आत्महत्या करण्याचा इशारा दिला आहे. त्यानंतर उपसरपंच यांनी पत्रकार परिषद घेऊन आपले मत मांडले. त्यावर सुप्रिया पाटील यांनी नऊ ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी हुपरी पोलीस स्टेशन येथे जाऊन दिनांक चार ऑगस्ट रोजी झालेल्या प्रकाराबाबत अभिषेक पाटील यांच्या विरोधात फिर्याद देऊन त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करण्याची मागणी केली आहे. या सर्व प्रकरणाबाबतीत रेंदाळ गावातून राजकीय वातावरण तापले असून गावाची बदनामी होत असल्याचे गावामध्ये चर्चा असून नागरिकांच्या मधून वेगवेगळ्या चर्चांना उधाण येत आहेत. याबाबत हुपरी पोलीस स्टेशन येथे उपसरपंच अभिषेक पाटील यांच्या विरोधात विनयभंगाचा गुन्हा नोंद झाला असून पुढील तपास पी एस I Prasad Kolpe करीत आहे. जनसामान्यांचा प्रहार न्यूजसाठी शहाबुद्दीन घुडूभाई, हुपरी.